और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब।
प्रश्न घेऊन जर लढत असो आणि आमच्या त्या मुद्द्यामध्ये जर भाऊसाहेब जर आम्हाला आश्वासन देत असतील की इथं असणारा सर्व अल्पसंख्याक समाजाला जर आज संरक्षणाच्या दृष्टिकोनातून जर बघत असेल आणि ते जर पूर्णत्वास नेण्यासाठी जर आम्हाला एक आशावाद वाटत असेल तर 100% समाजाच्या वरती विचार करेल. आम्ही एक विचार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत 100%.
संजय जाधव, छावा प्रतिष्ठानचे संजय जाधव, जो सामाजिक बांधिलकी ठेवून जो मी कार्यरत आहे, तर असे मित्र आपोआप जोडले जातात आणि शेवटी तुमचं पूर्वकर्मच तुमच्या कामास येतं भविष्यामध्ये. आपण कसे वागतो, कसे बोलतो, समाजमन सुदृढ करण्यासाठी सांस्कृतिकपणा लागतो आणि समाजमन सुदृढ कधी होतं, ज्यावेळेस ते पूर्ण परिपक्व होण्यासाठी सर्व संस्कारक्षम तुम्हाला अवलंब करावा लागतो सर्व संस्कारांचा. म्हणून धनाजी येळकर हे माझे तसे तर म्हणजे राजकीय माझे कधी ते मित्र झाले नाही नव्हते, परंतु माझे ते पहिले पर्सनल मित्र झाले. आम्ही असंच महिन्याने एकदा कधी नुसतं गप्पा मारण्यासाठी भेटतो की काय चाललंय महाराष्ट्रात, काय करायचं, कशा पद्धतीने करायचं. त्यांनी पण पहिला पाठिंबा त्यांनीच दिला, म्हणून मी त्यांना पहिले विनंती करतो तुम्ही बोला.
सर्वांना जय शिवराय. चिंचवड विधानसभा मतदारसंघासाठी आम्ही माननीय श्री भाऊसाहेब भोईर साहेबांना छावा मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा आज देतोय. म्हणजे तसा पाठिंबा आहेच, कारण काम करण्यासाठी जी धमक लागते, आम्ही समाजकार्य करत असताना, काम करत असताना आम्ही बघितलं आणि विशेष म्हणजे या पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही बघितलं, फक्त ही वेगवेगळे पक्ष जरी दाखवत असले तरी ही एकमेकाचे सगळे बाकीचे पार्टनर आहेत आणि ही पार्टनरशिप कुठेतरी थांबली पाहिजे आणि लोकांना, लोकांच्या टॅक्स, ज्या लोकांनी प्रामाणिकपणानं जो कर भरलेला, जो टॅक्स भरला आहे, तो लोकांच्या कामासाठी आला पाहिजे. आणि यांच्या ज्या वर्षाला ज्या करोडो रुपयाच्या ज्या प्रॉपर्ट्या वाढतायत, हा काळा पैसा कुठं थांबला पाहिजे आणि त्याची खरी जबाबदारी ही आपल्या सर्व सामाजिक संघटनावरती आहे. आणि असे भ्रष्टाचारी लोक या सत्तेतून हाकलून देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यावर आहे, आमच्या सगळ्यावर आहे. म्हणून आम्ही खरं म्हणजे एक सुसंस्कृत असा नेतृत्व.
एक उच्च शिक्षित असा नेता आम्ही निवडला आणि आम्ही भाऊसाहेबांच्या पाठीमागे आम्ही ठामपणाने उभा राहिलोय. आणि दुसरं कारण असं आहे की या पिंपरी चिंचवडमध्ये प्रचंड असे प्रश्न असताना ज्या पद्धतीने एक प्राधिकरणामधल्या अनधिकृत बांधकामाचा एवढा मोठा प्रचंड मोठा प्रश्न असताना सुद्धा ह्या प्रश्नाचं दर 5 वर्षाला राजकारण केलं जात आहे. म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्यांच्या घराची 2-4 ठिकाणी कारवाई करायच्या, त्या लोकांना भीतीचं वातावरण तयार करायचं, त्या लोकांच्या मनामध्ये भीती तयार करायची आणि आम्ही तुमच्या पाठीमागं कसं आहे असं दाखवून हेच लोक, ही राजकीय मंडळी आम्ही तुमच्या पाठीमागं आहे असं दाखवून त्या कारवाई थांबवण्याचं नाटक करायचं. हे आम्ही ओळखलं. म्हणजे या लोकांना इथले प्रश्न सोडवायचे नाही, तर या लोकांना फक्त ह्या प्रश्नाचं राजकारण करायचं आहे. आणि अशी ही डुप्लिकेट लोक जी राजकारण करतात, ही डुप्लिकेट लोक थांबवण्यासाठी आणि ह्या प्राधिकरणवासियांच्या ह्या अनधिकृत बांधकाम जी केलेली, त्यांना अनधिकृत म्हणता येणार नाही खरं म्हणजे, त्या त्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या परिस्थितीनुसार केलेली ती बांधकाम आहे, परंतु त्या बांधकामात सुद्धा नियमात बसत नाहीत म्हणून सुद्धा त्यांचं स्वतःच्या मतासाठी जे घाणेरडं राजकारण चालू आहे ते थांबवण्यासाठी आणि यांची जी ब्लॅकमेलिंग आहे हे ब्लॅकमेलिंग थांबवण्यासाठी म्हणून आम्ही नेता कसा असावा तो सर्वसामान्यांच्या प्रश्नाचं राजकारण नाही तर सर्वसामान्यांच्या प्रश्नाच्या बाजूने उभा ठामपणाने उभा राहणारा नेता असावा म्हणून आम्ही भाऊसाहेबांकडे पाहतो. आम्ही सगळ्याच पक्षाच्या लोकांचा अनुभव घेतलाय, आम्ही ताकद सुद्धा दिली त्या लोकांना, त्या लोकांसोबत आम्ही ठामपणाने आम्ही पाठिंबा सुद्धा याच्या अगोदर दिलाय. पण त्यांच्या एवढे निष्क्रियता किंवा त्यांच्या एवढा म्हणजे डुप्लिकेटपणा, जो खोटारडेपणा जो आम्ही पाहिला आणि आतापर्यंत आमच्याकडे पर्याय नव्हता आणि तो भाऊसाहेबांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने उभा राहिला. म्हणून सर्व जाती धर्मातल्या लोकांनी जो आज भाऊसाहेबांना पाठिंबा दिलाय, आम्ही ठामपणानं आज त्यांच्या सोबत आहोत. कारण जर खरंच जर या पिंपरी चिंचवडला जर न्याय द्यायचा असेल, सर्वसामान्याला जर सर्वसामान्याचे प्रश्न सोडवायचे असेल तर अशीच नेते सभागृहात पाहिजेत. लोकांच्या प्रश्नाचं भांडवल करणारे, लोकांना ब्लॅकमेल करणारे आणि स्वतःच्या प्रॉपर्ट्या वाढवणारे लोक आता घरी बसले पाहिजेत याच्यासाठी. आणि विशेष म्हणजे मी आवर्जून परत सांगेन, हे जे एकमेकाचे सगळे पार्टनर आहेत, हे सगळे पार्टनर आपल्याला घरात बसवायचे. मी उघड सांगतोय, कारण आमच्या टॅक्सवर तुम्ही आमच्या टॅक्सच्या चोऱ्या तुम्ही करणार, तुम्ही भलेही समजा आता आपण सगळेच पाहतोय, आम्ही सुद्धा डोळ्यात पाहतोय, हा जो सगळा नंगानाच चालू आहे, हा नंगानाच जर थांबवायचा असेल पैशाच्या माध्यमातून, बाकी सगळ्या इथं बाकी सगळ्या जे चालू आहे सगळं, हे सगळं खरेदी करण्याचे जे प्रकार चालू आहे सगळे, हे सगळ्यात मोठं म्हणजे लोकशाहीसाठी अत्यंत घातक असं हे कृत्य आहे. आणि प्रत्येकाला ज्याला ज्याला वाटते की लोकशाही आपल्याला वाचवायची आहे, ज्याला ज्याला असं वाटतं की आपल्याला संविधानासाठी संविधान आपल्याला वाचवायचं आहे, त्या प्रत्येकानं पक्ष बघून नाही, कारण आम्ही पक्ष सुद्धा स्वतःच्या युती करण्यासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र येताना आपण ह्या 5 वर्ष आपण तोच सगळ्याचा म्हणजे नंगानाच पाहिला, म्हणून त्याच्यामुळे आता पक्ष नाही तर आता नेता बघायचा आहे, माणूस बघायचा आहे, व्यक्ती बघायचा आहे, व्यक्ती बघून आपल्याला मतदान करायचं असं आम्ही प्रत्येकानं आम्ही ठरवलं. म्हणून आम्ही आज भाऊसाहेबांच्या पाठीमागं ठामपणानं छावा मराठा महासंघाच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ. मी प्रवीण कदम, शहराध्यक्ष संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आताचे उमेदवार सन्माननीय भाऊसाहेब भोईर साहेब यांचं पाठबळ आम्हाला राहिलेलं आहे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये खूप वर्षापासून आम्ही काम करतोय. सामाजिक क्षेत्रात असेल, आर्थिक सहकार क्षेत्रामध्ये असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, संभाजी ब्रिगेडचं एक प्रबोधनाची चळवळ म्हणून कार्यरत आहे. 2016मध्ये संभाजी ब्रिगेड हा राजकीय पक्ष झाला आणि त्यानंतर आम्ही एक राजकीय वाटचाल करायला सुरुवात झाली. एक 2 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये खूप मोठं राजकीय कांड घडलं. ते कांड घडल्यानंतर एकाएकी पडलेल्या शिवसेनेला संभाजी ब्रिगेडनं कोणत्याही प्रकारची आट आणि शर्त न ठेवता प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारांची शिवसेना म्हणून संभाजी ब्रिगेडनं जाहीर पाठिंबा दिला. त्यानंतर ज्या काही निवडणुका झाल्या त्यामध्ये 100% सहभाग नोंदवला. त्याचे साक्षीदार सन्माननीय आमचे कोराळे साहेब आहेतच.
आमचं काम असं असतं, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. आम्ही कधीच म्हणत नाही इकडं आहे तिकडं आहे, जे आहे ते समोर आहे. आणि शिवसेनेची आमची युती तुटली. आमचा जन्म काही शिवसेनेची युती करण्यासाठी झालेला नव्हता. युती तुटल्यानंतर आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडलो आणि आम्ही महाविकास आघाडी आणि महायुती हे जे दोन आहेत, हे दोन असे आहेत. महायुती म्हणजे ना बटेंगे ना कटेंगे जो विषय त्यांनी चालवलेला आहे, एक विषमतावादी राजकीय व्यवस्था म्हणजे महायुती. काहीतरी धर्माचं बागुल करायचं, हिंदू मुस्लिमाचं चेहरा चित्रीकरण करायचं आणि लोकांमध्ये फूट पाडायची, ही महायुती. आणि महाविकास आघाडी म्हणजे बेगडी पुरोगामित्व, प्रत्यक्षात काहीच नाही. सन्माननीय भोईर साहेबांना मी मागच्या 15 वर्षापासून, म्हणजे जसं मी संभाजी ब्रिगेडच्या ह्या चळवळीमध्ये आलो तेव्हापासून पाहतोय. खरं सांगायचं म्हणलं तर भोईर साहेब, तुमच्यावर सर्वात जास्त अन्याय हा महाविकास आघाडीनंच केलेला आहे. तुम्ही काय नाही दिलं त्यांना. महाविकास आघाडीला उभं राहण्यासाठी चिंचवडचा स्थानिक माणूस, ज्यांच्यामध्ये प्रत्येक प्रकारची सगळी क्षमता असताना जाणून बुजून ह्या ना त्या ना कारणानं नवे नवे ते कृत्य राबवून जाणून बुजून भाऊसाहेब भोईरांना सारखं पाठीमागं ठेवत आले. सारखं आमदारकीचा विषय निघाला, भाऊसाहेब भोईरांनी आमदारकीचा हत्यार उचललं की त्यांना काहीतरी कारण दाखवायचं, कुठेतरी काहीतरी कमी जास्त दाखवायचं आणि ठरवून प्लॅनिंगनं मागच्या 3 टर्म मध्ये भाऊसाहेब भोईरांना डावललं गेलं. खरं सांगायचं म्हणलं तर आज जे तुम्ही प्रबळ इच्छा दाखवली, ही 3 वर्षापूर्वी जर दाखवली असती तर आज चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून तुम्ही राहिले असते. पण तुमचा जो स्वभाव आहे म्हणजे दुसऱ्याच्या भावना जपण्याचा, हा स्वभाव समोरच्या माणसाचा असायला पाहिजे होता, पण समोरच्या माणसाचा स्वभाव हा निर्दयी आहे. ती लोक निर्दयी आहेत आणि तुम्ही जो आज निवडलेला मार्ग आहे हा निर्दयी आहे. तुमच्याकडे दल नाही, तुम्ही अपक्ष आहात, तुमच्याकडे कोणताही, तुम्ही निर्दलीय आहात, तुमच्याकडे पक्ष नाही, जनता हाच पक्ष आहे, म्हणून संभाजी ब्रिगेड तुमच्या सोबत आहे.
कारण बटेंगे तो कटेंगे हा जो विषमतावादी राजकीय प्रवास आहे, हे भारतीय जनता पार्टीचं हे सर्वात मोठं मागच्या 10 वर्षाचं अपयश आहे, हे स्पष्ट उघड होते. सत्तेत तुम्ही आहात, राज्यकर्ते तुम्ही आहात आणि तुम्ही लोकांना घाबरवून ठेवताय बटेंगे तो कटेंगे म्हणून. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये हे बटेंगे तो कटेंगेचा खेळ तुमचा लवकरात लवकर संपणार आहे आणि त्यांची जे कोणी लोक पाठराखण करतील त्यांना सत्तेतून बाहेर काढण्याचं काम भाऊसाहेब भोईर या नेतृत्वाच्या सोबत संभाजी ब्रिगेड सक्षमपणे सोबत आहे आणि ते पण विना अट विना शर्त. आमची अट एक आहे, पैशाचा काळाबाजार होऊ नये आणि दुसरी शर्त एक आहे, समाजातील शेवटच्या घटकाला शिवरायांचं स्वराज्य, महात्मा फुलेंची समता, राजर्षी शाहू महाराजांची बंधुता आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला सामाजिक न्याय शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी सन्माननीय भाऊसाहेब भोईर साहेब आपल्याला हे बळ मिळो आणि आपण नक्कीच विधानसभेमध्ये या विचारधारेची नाळ पकडून आपण काम करावं. आम्ही तुमच्या सोबत आहे आणि मी संभाजी ब्रिगेडचा शहराध्यक्ष या नात्यानं आपणास जाहीर पाठिंबा देत आहोत. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आमच्या पक्षाचे जे वरिष्ठ MIM पक्षाचे पक्षी महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत मान्य अखिल मुजावर साहेब, काजी साहेब आणि इथं जमलेला तो पत्रकार समुदाय, सर्वात पहिला आपल्याला माझ्याकडून जय भीम, जय भीम. आज आपण इथं ज्या पत्रकार परिषदेसाठी जमलेलो आहोत तर चिंचवड विधानसभेसाठी जो अपक्ष उमेदवार जे थांबलेले आहेत, हे जे अपक्ष उमेदवार आहेत हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांचा एक पार्ट आहे, तो फुले शाहू आंबेडकर या विचारांचे ते आहेत. तर त्यामुळं आमच्या पक्षाचं जे धोरण होतं की आपल्याला अशा उमेदवाराला पाठबळ द्यायचं आहे की ज्यांनी मुस्लिम समाजाला विरोध केला नाहीये, त्यांनी ST, ST, OBC, VJNT, open caste जे असतील ज्या समाजासाठी योगदान आहे, तर या समाजासाठी योगदान असलेला आम्हाला एकच चेहरा भेटला की जे म्हणजे माननीय भाऊसाहेब भोईर. आणि आता जे उमेदवार थांबलेले आहेत, जे म्हणजे उबाठाचे असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील किंवा महायुतीचे असतील, या जो म्हणजे यांचा जो म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की यांनी आतापर्यंत जो पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे चिंचवड विधानसभा आहे, तर या चिंचवड विधानसभेमध्ये जे उच्चभ्रू सोसायटी आहे, तर उच्चभ्रू सोसायटीमध्ये यांनी पाण्याचे नियोजन यांना करता आलेलं नाहीये. आता जर आपण तिथली परिस्थिती पाहत असाल तर तिथं पाण्याची जी टँकर लॉबी आहे चिंचवड विधानसभेमध्ये ती खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि यांचेच जे नाते गोते आहेत या टँकर लॉबीसाठी पोहोचण्यासाठी आहे. 3 लाख जो मतदार जो चिंचवड विधानसभेमध्ये आहे हा पाण्यापासून वंचित आहे.
या ज्या आजी माजी जे आमदार होते यांनी चिंचवड विधानसभेसाठी पाणी सुद्धा आणलेलं नाहीये. आणि या ज्या आता जे उमेदवार आहेत यांनी कुठल्याही प्रकारे जो वंचित जो राहिला असतील, जसे महिलांवरती जे अत्याचार झाले असतील, बलात्कारचे प्रकरण असतील, पॉस्कोमधील पीडित लहान बाळाचे प्रकरण असतील, याच्यामध्ये जे सन्माननीय जे भाजपचे आणि राष्ट्रवादी गटाचे जे उमेदवार आहेत ते आतापर्यंत कधी उतरलेले नाहीये. तुम्ही त्यांचा दाखवतो की त्यांनी कुठल्याही म्हणजे अन्याय पीडित ग्रस्ताला त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. याच्यामध्ये आमचा भाऊसाहेबांचा चेहरा असा आहे की जे महात्मा फुलेंचे जे विचार आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार आहेत, त्यांनी या विचारांची प्रेरणा घेऊन त्यांनी कमीत कमी झोपडपट्टीमधील जो विद्यार्थी वर्ग आहे तो सक्षम केलेला आहे, ते शिक्षणाच्या प्रवाहात आहेत. आत्ताच काल परवा जे उत्तर प्रदेशहून जे योगी महाराज आले होते की त्यांनी एक घोषणा केलेली आहे की अगर म्हणजे तुम्ही जर एकत्र येऊन जर हरला नाही किंवा एकत्र आला नाही, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की त्यांची जी भाषा होती ही साधू जे असतात त्यांच्यामध्ये मुळामध्ये हा मतभेद म्हणजे नसायला असो, कारण श्रीमद जी भगवद्गीता आहे, भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे की म्हणजे की साधू कुणाला म्हणलं जावं की त्याचं दुःखामध्ये आणि सुखामध्ये मन विचलित झालं नाही पाहिजे आणि त्यांनी कुठल्याही धर्माला टीका केली नाही पाहिजे, तर त्याला साधू म्हणलं जातात. तर या जे त्यांनी जी घोषणा केलेली आहे की तर तुम्ही एकत्र नाही आला तर तुम्ही कापले जाल, की त्यांना एकच सांगतो की या छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आहे, इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना आहे, महात्मा फुलेंचे विचार आहेत. तर आम्ही भाऊसाहेब भोईर यांच्या माध्यमातून आव्हान करतो की लोकांना की पडेंगे तो बढेंगे, हा आमच्यासाठी एक महत्वाचा संदेश आहे की धर्म कुठल्याही धर्माने सांगितलं नाही की या धर्माचा विरोध करा, त्या धर्माला टार्गेट करा. आज जो मुस्लिम समाज आहे, मुस्लिम समाजाला मी एक आव्हान करतो बाबासाहेब आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता म्हणून की हा जी तुमची ताकद आहे ही पूर्ण ताकद भाऊसाहेबांच्या मागं राहिली पाहिजे आणि यांना जास्तीत जास्त प्रमाणात वोटिंग कसं झालं पाहिजे याच्यावर आपण काम केलं पाहिजे. यासाठी सर आम्ही आमची टीम सज्ज केलेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे की जो चिंचवड विधानसभामध्ये गुन्हेगारी प्रमाण हे जे दोन्ही आमदार आहेत आजी माजी त्यांना थांबवण्यात अपयश आलेलं आहे. गुन्हेगारी प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. झोपडपट्टीमध्ये बाहीच मॅन्युफॅक्चर होतात, तिथून तहसीलदार, कलेक्टर असे कोणी मॅन्युफॅक्चर होत नाही. त्यासाठी भाऊसाहेब एक काम करतील, आम्हाला 100% विश्वास आहे, अभिमान आहे की आमच्या अखिल भाई यांनी भाऊसाहेब भोईराला जे पाठिंबा दिलेला आहे आणि याच्यावरती आम्ही 100% काम करू आणि याला निवडून आणण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू आणि येणाऱ्या दिवसामध्ये विजय हा भाऊसाहेब भोईरांचाच असेल असे आम्ही 100% यांना खात्री देतो. धन्यवाद.
तुम्हाला विचारायचं असेल तर काय काय आहे विचारण्यासारखं काय?
भाऊसाहेब, उशीर नाही झाला का एवढा संघटनाचा आज पाठिंबा मिळतोय? हाच जर पाठिंबा पूर्वी मिळाला असता तर अजून शहरामध्ये तुमची ताकद मोठ्या प्रमाणात
तो पूर्वीचा काळ गेला. आता हे इथून हे उठले ना, दोन मेसेज पाठवले की कार्यक्रम होऊन जाईल. आता ते देखील गेले दिवस. इथून अमेरिकेला, अहो त्या काळामध्ये गणपती दूध पिला होता तर एक मिनिटात बीबीसी लंडनला बातमी आली. आता तर सोशल मीडिया आहे.
तुम्ही जो मुद्दा काढला अनधिकृत इलिगल बांधकामांचा थेरगावमध्ये, तर भाऊसाहेब भोईर जर परत निवडून आले, म्हणजे निवडून आले तर ते काम करतील का, असा विश्वास आहे का तुम्हाला?
तो विश्वास आहे आणि भाऊसाहेब भोईरांच्या हाताला हा म्हणजे त्यांचं मनगट पकडून आम्ही ते काम करून घेऊ शकतो एवढा विश्वास आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या सोबत.
संघटनेचं नाव छावा आहे.
आणि विषय मी तुमच्या माहितीत सांगतो.
ना, माझा विजय होणार आहे, पण ते मतांचा मी 23 तारखेला सांगेल, दुपारी 2 नंतर व्यवस्थित सांगेल.
अंदाजे
विधानसभा मी क्रांती म्हणून बघितलं.
हो,
एक क्रांती म्हणून आहे. विधानसभेनंतर ह्या क्रांतीची नक्की दिशा काय असेल?
मग पहिलं सर्वात महत्वाचं म्हणजे जे पिंपरी चिंचवडचं जे पावित्र्य आहे ना, जसं आता प्रवीण कदमांना मी पहिल्यांदा ऐकलं, खूप म्हणजे असे प्रगल्भ जर नेते असेल ना, तर हे जे राजकारणाचं अर्थकारण करण्यासाठी समाजामध्ये तेढ निर्माण करून सत्ता भोगणारी जी सत्ता पिपासू जी माणसं आहेत ना, त्यांना आम्ही सर्वजण एकत्र आलो ना, नाही घरी बसवलं तर आम्ही पण त्या पथडीतले आहोत. माझ्या ह्या मोराया गोसावी चापेकरांच्या या भूमीमध्ये, संत तुकारामांच्या भूमीमध्ये, माऊलींच्या भूमीमध्ये आजपर्यंत जातीय सलोखाचं पावित्र्य ठेवलेलं आहे. ज्या दिवशी अशी वेळ येईल ना, मी राजकारण सुद्धा सोडून देईल. एवढं काय महत्वाचं नाही माणसांपेक्षा राजकारण. महत्वाचं असं आहे की सामाजिक कशासाठी का कित्येक हजारो वर्षापासून सगळे गुन्ह्या गोविंदाने राहतात, कशासाठी तुम्ही हे असले घाणेरडे शब्द प्रयोग करून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करता? कारण कशा बरं ठीक आहे, राजकारणी होऊन तुम्ही काय साध्य करणार आहे, कोणती क्रांती करणार आहे? फक्त अर्थकारणच ना. आणि त्यांना खात्री पडायला लागलेली आहे की अर्थकारणाच्या माध्यमातून राजकीय सत्ता संपादन करू शकतो, हा त्यांना एक आत्मविश्वास आलेला आहे आणि तो दूर करायचा आपल्याला. त्यामुळं मला मला हलक्यात घेतलं होतं बऱ्याच जणांनी, आणि म्हणून हा शेवटचा हे आता जे बसलेत ना स्टेजवर, हा ते तुम्हाला माहिती आहे, सगळेच बसले जातात.
नाही, काय होतं, तुमच्या समोर पण महाविकास आघाडी आणि महायुती हे दोनच ऑप्शन दिसत आहेत, म्हणून हे प्रश्न येत आहेत. आणि पूर्वीपासून एक परंपरा आहे गृहीत धरायची. तर माझी आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सुजाण पत्रकार आहात, व्यवस्था बदलणं जरी अवघड असलं तर एवढं अवघड नाही की आमच्या पुढं आहे ते.
ह्या मूळचा भूमिपुत्र चिंचवड विधानसभा मतदारसंघातला व्यक्ती भाऊसाहेब भोईर आहेत आणि पिंपरी चिंचवड महापालिका स्थापन झाल्यापासून भोईर आणि चिंचवडची लोक महापालिका चालवण्यामध्ये त्यांचा म्हणजे सिंहाचा वाटा आहे. हा काय नवखा माणूस नाही. आत्ताचे जे उमेदवार आहेत ना, त्यांचं जेवढं पालिकेतलं करिअर झालंय तेवढं ह्या उमेदवाराचं राजकीय करिअर आहे. म्हणजे त्यांच्या 10% पण, ह्यांच्या 10% पण ते नाही. त्यामुळे तुम्ही हलक्यात घेऊ नका. आणि राहिला प्रश्न, हे आता तुम्ही जे सर म्हणले की खूप उशीर झाला, तर हा उमेदवार ऑलरेडी, आमचे उमेदवार ऑलरेडी सांगवीपासून ते मामुर्डीपर्यंत पोहोचलेले. आता फक्त राहिलेला आहे विषय की हा उमेदवार आपल्यासाठी कसा चांगला आहे हे सांगण्याचा. त्यामध्ये आम्ही आमची चांगली बाजी लावू आणि खरोखरच तुम्हाला अभिमान वाटेल की भाऊसाहेब भोईर सुद्धा एक दमदार माणूस आहे आणि दमदार आमदार म्हणून तुम्हाला निदर्शनास येईल याची मी शाश्वती देतो. हा रिझल्ट सांगेल, भाऊसाहेब साहेबांनी सांगितलं 23 तारखेला आम्ही कळवणारच. आम्ही हे फक्त ब्रिगेडच नाही, आमच्यासोबत खूप संघटना आहेत वेगवेगळ्या जाती धर्माच्या नावावर काम करणाऱ्या, तर त्या सर्व संघटना आम्ही एकाच छत्रछायेखाली आणण्याचं काम आम्ही करणार आहोत नक्की.
मनोज जरांगे पाटलांच्या विचारांचा काही छुपा पाठिंबा आहे का?
त्यांनी सांगितलं अपक्षांना मतदान करा.
सुपडा साफ जो निर्णय घेतला, सुपडा साफ करण्याचा आमचा मानसच तो आहे. ज्यांनी ज्यांनी आम्हाला मराठ्यांना फसवलंय तो सुपडा साफ करण्यासाठी आम्ही टाकतो.
मनोज जरांगे पाटलाचा आदेश आहे समोरच्यांना
मला आता जसं म्हटले की सर्वसामान्य माणूस काय करू शकतो हे आमच्या जरांगे पाटलांनी दाखवून दिले.
चिंचवड विधानसभा संदर्भात काय आदेश आला का?
अपक्षांना मदत करा.
जाहीर आदेश दिलेला आहे आम्हाला, लक्षात घ्या.
जरांगे पाटलांनी आदेश दिलेला आहे की समोरच्यांना पाडा.
ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय त्यांना आम्हाला पाडायचं.
शरद पवारांनी पण शरद पवारांनी
म्हणून आज आम्ही
लास्ट पर्यंत तुम्ही महाविकास आघाडी पवारांनी
मी काय सांगतोय? आम्हाला ज्यांनी ज्यांनी फसवलंय त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठीच आज आम्ही इथे.
शरद पवार, तुम्ही तुमची जागा दाखवून द्यायची.
म्हणून आम्ही
नाही, आम्ही जागा नाही कोणाला दाखवणार, मी सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना विधानसभा दाखवणार आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.